Karmala तालुक्यातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीत आमदार narayan_aba patil, माजी आमदार sanjaymama shinde, प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखालील पॅनल आमनेसामने आहेत. तिन्ही पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ होऊन प्रचाराने आता वेगही घेतलाय. प्रचार वेगात होत असतानाच एकमेकांवरील टीकांचा जोरही वाढला असून या निवडणुकीत नेमके काय होणार याची उत्सुकता वाढू लागली आहे. करमाळ्यातील राजकारणाचा केंद्रबिंदू म्हणून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याकडे नेहमीच पाहिले जाते. मात्र वेगवेगळ्या कारणांमुळे ऊस पट्ट्यातील हा साखर कारखाना अडचणीत आला आहे. अडचणी वाढत जाऊन हंगाम बंद राहण्याची नामुष्कीही कारखान्यावर आली. याशिवाय कारखान्यावर अवलंबून ऊस उत्पादक, अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, वाहतूकदार, तोडणी कामगार असे अनेक जण अडचणीत आले. या पार्श्वभूमीवर कारखान्यावर 200 कोटीहून अधिक कर्ज होऊन कारखाना बंदही पडला. दरम्यान कारखाना बंद असताना लागलेली निवडणूक मात्र चांगलीच चर्चेत आली. साखर कारखान्याचे 21 संचालकांसाठी आमदार narayan_aba patil, माजी आमदार sanjaymama shinde, प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखालील पॅनलमधून एकूण 62 जण रिंगणात आहेत. कारखान्यासाठीचे मतदान 17 एप्रिलला तर मतमोजणी 19 एप्रिलला होऊन निकाल लागणार आहे. पॅनल प्रमुख असणारे आमदार narayan_aba patil, माजी आमदार sanjaymama shinde, प्राध्यापक रामदास झोळसर हे देखील उमेदवार असल्यामुळे चुरशी वाढली आहे. दरम्यान येथील प्रभावी असणारे भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मिताई बागल यांच्या नेतृत्वाखालील बागल गट तसेच माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखालील जगताप गट यांनी मात्र या निवडणुकीतून माघार घेतली. दरम्यान या गटांनी निवडणुकीतून माघार घेतली असली तरीही निवडणुकीतील चुरस कायमच राहिल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. विधानसभेनंतर ही निवडणूक होत असताना विधानसभेचा प्रभाव या निवडणुकीत दिसून येतोय. प्रामुख्याने आमदार narayan_aba patil विरुद्ध माजी आमदार sanjaymama shinde यांच्यात राजकीय वर्चस्वाची लढाई रंगल्याचे कारखाना निवडणुकीवरून जाणवत आहे. सोबतच आमदार narayan_aba patil हे महाविकास आघाडीचे तर माजी आमदार sanjaymama shinde हे महायुतीचे प्रतिनिधी असल्याने महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाही स्पर्श या निवडणुकीत आहे. तर आमदार narayan_aba patil यांच्यासोबत महाविकास आघाडीचे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांची ताकद लावली आहे. त्यामुळे आदिनाथच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात असणारा अकलूजचे मोहिते पाटील विरुद्ध माढ्याचे शिंदे हा राजकीय संघर्ष उफाळून आला आहे. मोहिते पाटील आमदार narayan_aba patil यांच्या पाठीशी असतानाच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्यासोबत असल्याचे शिंदे गटाकडून सांगण्यात येते. तर महाविकास आघाडीचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांची ताकदही माजी आमदार sanjaymama shinde यांना मिळाल्याचे जाणवत आहे. कारण पवार यांचे विश्वासू गणले जाणारे बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे हे माजी आमदार sanjaymama shinde यांच्या पॅनलच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत. एकूणच या निवडणुकीत narayan_aba patil विरुद्ध sanjaymama shinde, Mohite Patil विरुद्ध शिंदे, मोहिते पाटील विरुद्ध पवार तसेच महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लढतीही रंगल्याचे समोर येऊ लागले आहे. दरम्यान आता गावोगावी प्रचार सुरू असून प्रचारसभा होत आहेत. सोबतच विविध समाज माध्यमातून विविध प्रकारचे मेसेजही व्हायरल केले जात आहेत. त्यातून प्रामुख्याने पाटील व शिंदे गटाकडून एकमेकांवर चांगलीच जोराची टीका केली जात आहे. विधानसभेत काय झाले, कारखाने का विकले, दहेगाव पाईप कोणी व का जाळले, कारखान्याला आर्थिक मदत कशी मिळविणार, कारखान्याचे नुकसान कोणी व कसे केले, कारखान्यातून सोन्याचा धूर का निघाला नाही, असे विषय सध्या प्रचारात आलेले असून निवडणूक जवळ येईल तशी प्रचाराची भाषा आणि प्रचारातील मुद्दे नेमके कोणत्या थराला जातील हे मात्र सांगता येत नाही. सध्या तरी टीका जोरात होऊ लागली असून कारखाना निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सर्वसामान्य ऊस उत्पादक सभासद यांच्या जर प्रतिक्रिया या निवडणुकीबाबत पाहिल्या तर आदिनाथ कारखान्यासाठी लक्षवेधी मुद्दे हे वेगळेच असल्याचेही समोर आलेले आहे. त्यांच्याशी चर्चा केली असता बंद असलेला हा कारखाना पुन्हा सुरू करणे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांचे हित आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी कारखाना सुरू करणे आवश्यक आहे. कारखान्यावर मोठे कर्ज आहे, त्यामुळे निवडणुकीत निवडून येणाऱ्या संचालक मंडळांसमोर आर्थिक व्यवस्थापन सुधारणे आणि कर्ज कमी करणे हे मोठे आव्हान असेल. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वेळेवर आणि योग्य भाव मिळवून देणे, त्यांच्या समस्या सोडवणे हे महत्त्वाचे आहे. कारखान्याचा विकास करणे, नवीन तंत्रज्ञान आणणे आणि आधुनिकीकरण करणे गरजेचे आहे, जेणेकरून कारखाना कार्यक्षमतेने चालू शकेल. कारखान्याच्या कारभारात पारदर्शकता आणणे आणि कार्यक्षम प्रशासन पुरवणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर कारखाना पुन्हा सुरू करणे, आर्थिक व्यवस्थापन आणि कर्ज, शेतकऱ्यांचे हित, विकास आणि आधुनिकीकरण, पारदर्शकता आणि कार्यक्षम प्रशासन, सभासदांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न या मुद्द्याकडे जास्त लक्ष दिले जाणे गरजेचे आहे, असे सर्वसामान्य ऊस उत्पादक तसेच सभासदांचे मत येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आदिनाथ कारखान्याची निवडणूक ही नेमकी कोणत्या मुद्द्यांवर झाली पाहिजे आणि सध्या आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने सुरू असलेला प्रचार आणि या प्रचारातील मुद्दे हे नेमके कसे आहेत, ते कसे असले पाहिजेत, याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.